आवाज येणार पुढे घ्या. त्या रस्त्यापाशी. हॅलो हॅलो हॅलो, बस कमीच करा. हॅलो हॅलो, मॉनिटर आहे का? हाच. हरिः ॐ. नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम्। तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः। समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम्। परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम
टाळी वाजून बोला सगळ्यांनी.
राम राम हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा Krishna Krishna Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
बोला बोला. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
टाळी वाजवा, टाळी बोला.
हरे कृष्णा हरे कृष्णा बुम झालंय. कृष्णा कृष्णा हरे हरे हरे.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare
बोला बोला सगळ्यांनी. हरे Krishna Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Ram
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare
Hare हरे राम हरे राम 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 हरे हरे.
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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. हे नसलं पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय.
सद्गुरुनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की, सीता रामचंद्र भगवान की अयोध्यापति रामचंद्र की, कौसल्या कुमार रामचंद्र की, दशरथ नंदन श्री राम की, पवन सूत हनुमान की, अयोध्या धाम की, पंढरीश पंढरीनाथ की,
जय. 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 जय.
पार्वती पतये हर हर महादेव.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पंढरीनाथ परमात्मा, अयोध्यापती सीता रामचंद्र भगवान, अनंत बलवंत हनुमानजी महाराज, सर्वच आपली गुरु परंपरा, माझ्या समोर उपस्थित सर्वच आदरणीय श्रोता वर्ग, गायक वादक, कलाकार वर्ग, मातृभगिनी वर्ग, समस्त ग्रामस्थ सावळे, परिसरातून उपस्थित असलेला भाविक श्रोतागण, तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून भगवान परमात्म्याच्या कथारूपी नामसंकीर्तनाला आरंभ करतो. सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ सावळे, सावळेश्वर कला क्रीडा मंडळ सावळे यांच्या माध्यमातून संपन्न होत असलेला हा श्रीराम कथा ज्ञानयज्ञ, आठ दिवसाचा उत्सव. उत्सवातील आजचा हा प्रथम दिवस, आरंभीचा दिवस. हे आपल्याला येईल असं करा, आवाज बाहेर नाही गेला तरी चालेल. करणं चालू आहेत ना, हा ते बंद करून दाखवा बरं, बराच फरक पडेल. हा, शक्यतो बंद राहिले तर उत्तम, कारण त्यांच्यामुळे ह्याला त्रास नाही झाला पाहिजे आपल्या ह्या ॲटमॉस्फिअरला. बघा कसं होतंय, किंवा मग त्यांचा आवाज ह्याच्यापेक्षा कमी ठेवा, असं काहीतरी करा. आता बरोबर आहे, तुम्ही पण जरा बरोबर आहे बोला, नाही तर ते म्हणतील एकटे महाराजच बोलायला लागले. प्रभू रामचंद्रांचा हा जीवनचरित्र रूपी कथाभाग आपण आजपासून आरंभित करत आहोत. सर्व युवकांच्या एकत्रित येण्याने, त्यांच्याच संकल्पनेने संपन्न होत असलेला हा कथा उत्सव आहे. युवक एकत्र आल्यानंतर सगळं काही करू शकतात हा इतिहास आहे. युवकांचं एकत्रीकरण आणि त्यांचं एकत्रित एखाद्या कार्यक्रमाकरिता लागलेलं बळ, या दोन गोष्टी एकत्र झाल्या की त्या इतिहासच घडवतात असा आत्तापर्यंतचा इतिहास सांगत आलेला आहे. ज्या ज्या वेळेला काही क्रांतिकारी घटना आपल्या समस्त देशात किंवा समस्त जगात घडलेल्या आहेत, त्या त्या वेळेला युवकांचं बळ एकत्रित आल्याचंच आपल्याला पाहायला मिळेल.
आणि अलीकडे समस्त जगाची आणि त्यातल्या त्यात समस्त भारताची असलेली सगळ्यात मोठी शक्ती, सगळ्यात मोठं बळ म्हणजे युवकांचं बळ आहे. आणि ते युवकांचं बळ एकत्र आलं की सगळ्या गोष्टी सिद्धीला जातात. सावळ्यातील ह्या सगळ्या कला आणि क्रीडा प्रेमी मंडळींनी, युवक मंडळींनी एकत्र येऊन ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मग हे श्रीराम कथेचा उत्सव संकल्पित केला आणि आजपासून त्याचं प्रत्यक्ष प्रदर्शन आपल्यासमोर संपन्न होत आहे. त्यांच्या संकल्पनेतनं नियोजन फार मोठं आहे की जे आपल्या विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे. परंतु आकस्मित आलेला पाऊस, आता त्याला आकस्मित म्हणावा, अवकाळी म्हणावा की खरंच आलेला म्हणावा हा प्रश्नच आहे. कारण अवकाळी आलेला एका दिवसात जातो, हा दोन तीन दिवस पाठच सोडेना. आणि त्याच्यामुळे यांच्या सगळ्यांच्या नियोजनामध्ये निर्माण झालेला प्रतिबंध, परंतु तरी त्या प्रतिबंधाला बाजूला सारून आपल्या समस्त ग्रामस्थांच्या एकत्रीकरणातून उभं राहिलेलं हे हनुमंतरायांचं सुंदर मंदिर, आणि या मंदिरामध्ये कथेच्या पूरक असलेलं वातावरण त्यांनी काही वेळेतच निर्माण करून कथेला आजपासून आरंभ हा मंदिरापासून आपण करू आणि येत्या दोन दिवसात परिस्थिती चांगली असं वाटलं तर पुन्हा आपण विद्यालयाच्या प्रांगणामध्ये कथा उत्सव घेणार आहोत. त्यामुळे किती पण जरी प्रतिबंध झाले तरी कथा होणारच, हा जो युवकांचा निश्चय आहे त्या निश्चयाकरिता एकदा त्यांच्यासाठी चांगल्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण मूळ उद्दिष्ट कथा कुठे होते हे नाही, मूळ उद्दिष्ट कथा होते हे आहे. कथेचं श्रवण करणं हे प्रत्येकाच्या भाग्याचा असलेला विषय आहे, कारण सगळ्यांच्या भाग्यामध्ये कथा असेलच असं काही सांगता येत नाही. कथा श्रवण करण्याकरिता सगळेच भक्तजन वांछित असतात, अपेक्षित असतात. केवळ भक्तच कथेची अपेक्षा करतात अशातला भाग नाहीये. ज्यांचा कथेचा कधी संबंध नाही त्यांची पण अपेक्षा असते की आपण कथा श्रवण करावी. म्हणजे मी फार अशा सामान्य पातळीवर हे बोलत नाहीये, मी फार वरच्या पातळीवरून हे बोलतोय. कारण तुकोबारायांनी चिंतन असं केलंय, कथा श्रवण भावयास यमधर्मात थोर आस. आपल्याला